नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
लाडकी बहीण योजनेचा विधवांनाही लाभ द्या. राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत विधवा आणि एकल महिलांना वगळण्यात आले आहे. शासनाकडून मिळणाऱ्या विविध योजनांच्या माध्यमातून केवळ 1500 रुपयावर आपली जीविका भागवणाऱ्या लाखो महिलांवर यामुळे अन्याय झाला आहे. एकीकडे 2.5 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या महिलांनी लाडकी बहीण योजना लागू केली जाणार आहे, मात्र केवळ 1500 रुपये पेन्शन घेणाऱ्यांना यातून डावलण्यात आले आहे. विधवा महिलांना लाडकी बहीण योजनेत समाविष्ट करण्यात यावे किंवा केंद्र आणि राज्य शासनाने अनुदान वाढवून द्यावे, 5000 रुपये इतके करावे, असे मागणीचे निवेदन एकल महिलांच्या वतीने श्रीरामपूर महसूल प्रशासनात देण्यात आले आहे.
महायुती सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने राज्यातील तमाम महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचं कामकाज सुरू झालेलं आहे. या योजनेच्या अंतर्गत 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिला भगिनींना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. परंतु यापूर्वी संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, अशा या सामाजिक अर्थसहाय्याच्या योजनांचे जे लाभार्थी आहेत की ज्यांना यापूर्वीच दरमहा 1500 रुपयांचा लाभ केंद्र अथवा राज्य सरकारच्या माध्यमातून मिळतो आहे, अशा लाभार्थी महिलांना या नव्या मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेतून वंचित ठेवण्यात आलेला आहे. त्यांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला नाही. खऱ्या अर्थानं या महिला भगिनींना या योजनेची आणि अधिक अर्थ सहाय्याची गरज आहे, कारण सध्या जे दरमहा 1500 रुपये अर्थसहाय्य मिळतं त्यामध्ये आजच्या महागाईच्या काळामध्ये घर चालवणं, संसार चालवणं, मुलांचे शिक्षण करणं हे अत्यंत जिकिरीचं अवघड मुश्किल काम आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की महाराष्ट्र साव एकल महिला समिती असेल किंवा इतर सर्व आमच्या वेगवेगळ्या संस्था, पक्ष, संघटना कार्यकर्त्यांची आणि श्रीरामपूर तालुक्यातील या तमाम महिला भगिनींची ही मागणी आहे की आत्तापर्यंत जे दरमहा 1500 रुपये अनुदान आहे या अनुदानामध्ये वाढ करून ते दरमहा 5000 रुपये अनुदान मिळावं किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर या नव्या योजनेमध्ये आमच्या या सर्व लाभार्थी महिला भगिनींचा समावेश करावा, अशा मागणीचं निवेदन आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पाठवलेलंच आहे. त्यांनी त्या पद्धतीने कार्यवाहीसुद्धा मंत्रालयीन पातळीवर सुरू केलेली आहे. परंतु आज शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी आम्ही श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंद कुमारजी वाघ आणि निवासी नायब तहसीलदार राजेंद्रजी वाघचौरे साहेब यांनाही याबाबतचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.